मुलांना कोणत्या शाळेत घालावं या विचारात पडलाय? आता शाळेबाबत चिंता करण्याचं मुळीच कारण नाही, कारण आमच्या शाळेतही आता CBSE pattern आणि तोही 100% मोफत. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शैक्षणिक सुविधांसह स्मार्ट स्कूल आता आपल्या गावातच. शाळेची सुसज्ज इमारत, स्वच्छ व सुंदर शालेय परिसर, इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, दिव्यांग शिष्यवृत्ती यासह शासनाच्या सर्व योजनांचा लाभ. स्पर्धा परीक्षा, अत्यंत आधुनिक डिजिटल जागतिक दर्जाची शिक्षण प्रणाली, तज्ज्ञ, अनुभवी व उच्च शिक्षित गुरुजन वर्ग, अटल लॅब व रोबोटिक्स लॅब, स्वनिर्मित रचनावाद व डिजिटल शिक्षण साहित्य, सुसज्ज ग्रंथालय, सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, प्रत्येक उपक्रमाचा उच्च दर्जा, रुचकर माध्यान्ह भोजन, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, नाट्यप्रयोग इत्यादी उपक्रमात जिल्ह्यातच नव्हे तर राज्यस्तरावर कुठेही जाण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व संधी. प्रत्येकातील कलागुणांना सर्वाधिक संधी. आणि म्हणूनच तर आमच्या शाळेने आजवर डॉक्टर, इंजिनियर, पत्रकार, राजकीय व्यक्ती, समाजसुधारक, उद्योजक व मोठे मोठे पदाधिकारी घडवले आहेत. माफ करा, ही कोणत्याही महागड्या शाळेची जाहिरात नसून आपल्या उच्च शैक्षणिक वातावरणामुळे PM Shri शाळेचा दर्जा मिळालेली PM Shri जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पिंपळनेर आहे. आपल्या गावातील प्रत्येक मूल शहरातील मुलापेक्षाही जास्त व सर्वांगीण प्रगत व्हावं यासाठी शाळेतील प्रत्येक शिक्षक जीवाचं रान करत आहे. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व मोफत प्रवेशासाठी आजच आपल्या जवळच्या PM Shri जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पिंपळनेर येथे आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. एकदा प्रवेश घ्या आणि 10वी पर्यंत निश्चिंत व्हा. चला तर मग, कुठे प्रवेश घ्यावा यात वेळ घालवू नका वाया. PM Shri जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील शिक्षण म्हणजेच भविष्याचा पाया. त्वरा करा, त्वरा करा, गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच आमच्या शाळेचं लक्षण.